Shri Swami Samarth. मकर संक्रांतीला सुगड पूजन का केले जाते? सुगड म्हणजे नक्की काय? तर चला जाणून घेऊया. सुघड म्हणजे शेतीमालांनी भरलेला घट. त्याचा अपभ्रंश नंतरच्या काळात सुगड असा केला गेला. शेतात पिकलेल्या धान्याला घटात भरून मकर संक्रांतीच्या दिवशी त्याला पूजलं जातं. आपल्याला जे काही मिळाले आहे ते देवामुळेच मिळालं, असे धनधान्य सुखसमृद्धी यापुढेही मिळत राहावी आणि या अन्नधान्यासाठी देवाचे आभार म्हणून त्यानेच दिलेले धान्य घटात पूजून त्याला अर्पण केले जाते. हरभरा, गाजर, ऊस, तीळ, शेंगदाणे, बोरं, तिळगुळ, हळद, कुंकू, गव्हाच्या लोंब्या यांचा समावेश सुगडांमध्ये केला जातो. काही ठिकाणी 2 तर काही ठिकाणी 5 सुगड पूजले जातात. मकर संक्रांती हा आनंदाचा सण आहे. या दिवशी जुने हेवेदावे मागे सोडून एकमेकांमधील कटुता कमी केली जाते आणि एकमेकांना तिळगुळ देऊन तिळगुळ घ्या गोड गोड बोला असे म्हटले जाते. धन्यवाद. तुम्हाला ही माहिती आवडली असल्यास आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच व्हिडिओला लाईक करून आपल्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.